शनिवारच्या रात्री गुपचूप फेका या ठिकाणी काळी मिरी. जीवनाच्या प्रत्येक कष्टांपासून हातोहात मिळून जाईल तुम्हाला मुक्ती. भगवान शनी महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये होईल धनवर्षा. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुरू असलेल्या प्रत्येक प्रकारच्या समस्या, परेशानींच्या बाधा, दुःखांपासून मुक्ती मिळवू इच्छित आहात आणि तुम्ही जर हे इच्छित आहात की तुमची किस्मत आणि भाग्य बदलून जावे आणि तुमची साथ द्यावी, तर शनिवारच्या दिवशी फक्त मिरीचा तो उपाय करा ज्याच्या बाबतीत आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्पष्टपणे वर्णन आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे, काळी मिरी शनिग्रहाची कारक वस्तू आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही शनि दोषाने पीडित आहात, तुमच्या घराचा वास्तुदोष ठीक नाहीये, कोणत्या रोग व आजाराने तुम्हाला जखडून ठेवले, तुमच्या जीवनामध्ये धन टिकतच नाहीये, तुम्हाला जीवनामध्ये वारंवार नुकसान होत आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाहत आहात की तुमचा व्यापार जागेवर बसलेला आहे, तर मग अशातच भक्त हो, तुम्ही हे मानून चला की तुमच्या जीवनामध्ये शनी ग्रह फारसा चांगला चाललेला नाही. शनीची पीडा साडेसाती तुम्हाला सतावत आहे. काळी मिरी आणि शनी ग्रहाशी जोडलेला असतो आणि जर तुम्ही या मिरीचा उपाय शनिवारच्या दिवशी केला तर विश्वास ठेवा, याचा तुम्हाला पलटून करोडांच्या गुणाने लाभ निश्चितच मिळेल. भक्त हो, हे तर सत्य आहे की बिना मेहनत केल्याशिवाय धन कमविण्याचा विचार करणे व्यर्थ आहे, परंतु कधी कधी चमत्कार होतातच आणि अचानकही धनाची प्राप्तीही होते. मग जरी अचानकपणे खूप चांगली नोकरी मिळून जाईल किंवा मग आकस्मिकपणे तुमचा पगार वाढून जाईल किंवा मग व्यापारामध्येही अचानकपणे जलद गतीने वाढ होईल आणि मग बेसुमार तुम्हाला धनाची प्राप्ती होऊन जाईल. जर तुम्ही इच्छित आहात की तुमच्या जीवनामध्ये असा चमत्कार व्हावा, तर आज या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणाऱ्या त्या उपायांना करा ज्यांना मिरीच्या सहाय्याने तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचे आहे आणि तुम्हीच तुमच्या जीवनामध्ये पाहाल की तुम्हाला एक सकारात्मक चमत्कार बदलाव पाहण्यास मिळेल. ना केवळ तुम्हाला या मिरीचा उपाय करून तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्यांपासून, परेशानींच्या बाधांपासून हातोहात मुक्ती मिळणार आहे, तर उलट शनी महाराजांच्या कृपेने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे पाहाल की कशी तुम्हाला सुख, समृद्धी, धन, दौलत व ऐश्वर्याची प्राप्ती होईल. भक्त हो, एका गोष्टीचं कायम ध्यान ठेवा, या मिरीचा उपाय शनिवारच्या दिवशी केला जातो आणि हा कधीच खाली जात नाही. तर उलट या मिरीचा उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या भाग्याची आणि नशिबाची साथ प्राप्त करू शकता. भक्त हो, पहा, तुमच्या जीवनामध्ये कसलीही मनोकामना असो, तुमच्या जीवनाची कसलीही परेशानी असो, अशा प्रत्येक समस्येचे निवारण तुम्हाला शनिदेव पाशीच मिळेल, कारण की शनी महाराजांच्या हातामध्येच तुमच्या शनिग्रहाचे नियंत्रण असते. शनिग्रह हा एक उग्र ग्रह आहे. फक्त मानले जाते की ज्या व्यक्तीचा शनिग्रह फारसा चांगला असत नाही असा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये भले कितीही मेहनत करत असेल, कितीही परिश्रम करत असेल, तर कधीही त्याचे काहीच होऊ शकत नाही.
तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. परंतु तेथेच जर कुणा व्यक्तीचा शनिग्रह मजबूत स्थितीत आहे आणि असा व्यक्ती चुकीचा निर्णयही घेत असेल तर त्याच्या या निर्णयाचाही फायदा त्यांना प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे की शनी महाराजांची कृपा ज्या पण व्यक्तीला मिळते तर त्या व्यक्तीला करोडपती बनण्यापासून स्वयं देवताही अडवू शकत नाही. परंतु तेथेच जर शनी महाराजांची कुदृष्टी कोणा व्यक्तीवर पडते तर तो करोडपती व्यक्तीही त्वरितच भिकारी बनून जातो. आणि त्यामुळेच भक्त हो, बरीचशी लोक साडेसाती खूपच घाबरतात आणि हा असा दोष आहे शनी महाराजांच्या कुदृष्टीमुळे कोणाही व्यक्तीच्या जीवनामध्ये येऊ शकतो. आणि जर तुमच्या जीवनामध्ये मानून चला की तुम्ही अशी कोणती चूक केलेली होती त्याच्या कारणामुळे शनिदेव तुमच्यावर रुष्ट झालेले आहेत, त्यामुळे तुमची साडेसाती सुरू आहे, शनी पीडा सुरू आहे किंवा मग तुमच्यावर असा कोणताही शनि दोष आहे आणि तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले कायमचे ते उपाय करता ज्यांच्याविषयी आपले प्राचीन धर्मशास्त्रांमध्ये वर्णन आहे. या उपायांना केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःच पाहाल की कसा एक चमत्कारिक आणि सकारात्मक बदलाव घडून येईल. त्यामुळे भक्त हो, या व्हिडिओला ना केवळ आपल्यासाठीच तर आपल्या कुटुंब परिवाराच्या भल्यासाठी अगदी शेवटपर्यंत जरूर पहा, कारण की आज मी तुम्हाला जे या मिरीचे उपाय सांगण्यात जात आहे तेवढे शक्तिशाली आणि प्रभावशाली उपाय आहेत जे की त्वरितच तुम्हाला लाभ प्राप्त करून देते. तुम्ही लोक या गोष्टीचं ध्यान ठेवा, काळी मिरीचा उपाय तेव्हाच लाभ देतो जेव्हा तुम्ही लोक यास नियमपूर्वक करता. नियमाशिवाय यास तुम्ही करता तर तुम्हाला याचा कोणताही लाभ मिळणार नाही. त्यामुळे आग्रहाची विनंती आहे की खूपच ध्यानपूर्वक ऐका की तुम्हाला मी कोणकोणते उपाय सांगणार आहे. शनिवारच्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत तर पहा भक्त हो, यात पहिला उपाय आहे आर्थिक कष्टांपासून मुक्ती मिळवण्याचा महा उपाय. फक्त मानून चला की तुम्ही कोणते कर्ज घेतले होते तर ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच असेल. या कर्जाचं सुरू असल्यामुळे तुम्ही लोक ना जेवणही व्यवस्थित खात असाल नाही तुम्ही शांत झोपत असाल. दुसरीकडे जर तुमच्या जीवनामध्ये पैसा येत नाही, पैसा जरी आला तर तो टिकत नसेल आणि तुम्ही खूपच वैतागून गेलेले असाल तर मग अशा वेळेस जर तुम्ही आर्थिक कष्टाने परेशानीत आहात आणि तुम्ही इच्छित आहात की तुम्हाला आर्थिक कष्टांपासून मुक्ती मिळून जावी तर हा उपाय करा जो तुम्हाला मी आता सांगण्यात जात आहे. तर पहा, व्यक्तीच्या जीवनामध्ये असे आर्थिक कष्ट येतातच, कारण की त्या व्यक्तीचा शनिग्रह खूपच कमजोर होऊन जातो. आणि जर तुम्ही इच्छित आहात की शनिदेवाच्या कृपेने तुमचे सर्व प्रकारचे आर्थिक कष्ट कायमचे समाप्त होऊन जावे तर 3 शनिवार तो उपाय करा जो तुम्हाला मी आता सांगण्यात जात आहे. फक्त 3 शनिवारपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि 3 शनिवार केल्याच्या नंतर तुम्हाला शनी महाराजांची कृपा अशी मिळेल की तुमचे आर्थिक कष्ट समाप्त होऊन जातील. तुम्ही कोणते कर्ज घेतलेले होते, ज्या कर्जाच्या ओझाखाली तुम्ही लोक दबले जात होता, त्या कर्जातूनही तुम्हाला मुक्ती मिळून जाईल. तर पहा भक्त हो, तुम्हाला करायचं काय आहे की तुम्हाला पहिल्या शनिवारपासून कोणत्याही शनी मंदिरात जायचं आहे आणि हे सूर्यास्तानंतरचं सर्व उपाय करायचा आहे. सूर्यास्तानंतर कोणत्याही शनी मंदिरात जा. शनी मंदिरात गेल्याच्या नंतर सर्वात प्रथम तुम्हाला एका मातीच्या दिव्यात राईचं तेल वापरून पूर्व दिशेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर शनी महाराजांच्या समोर तुम्हाला नतमस्तक होऊन बसायचं आहे आणि तुम्हाला इथे 11 वेळा शनी चालिसेचा पाठ करायचा आहे. 11 वेळा शनी चालिसाचा पाठ करून झाल्याच्या नंतर तुम्ही प्रज्वलित केलेल्या जळत असलेल्या त्या दिव्यामध्ये 3 मिरीचे दाणे टाकायचे आहे. हा उपाय वारंवार 3 शनिवारपर्यंत करा. 3 शनिवारच्या नंतर तुम्हाला शनी महाराजांची ती कृपा मिळेल आणि तुमच्यावर कोणता असा दोष लागलेला होता ज्याच्या कारणामुळे तुम्ही लोक आर्थिक कष्टांनी परेशानीत होता, तर त्या आर्थिक कष्टातून तुम्हाला हातोहात मुक्ती मिळून जाईल. हा एक महाउपाय आहे भक्तो, जो प्राचीन काळापासूनच्या वेळेपासून चालत आलेला आहे. तर तुम्हीही हा करून पहा, विश्वास ठेवा, तुम्हाला याने खूपच अधिक लाभ मिळून जाईल. आता दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगण्यात जात आहे तो आहे घराच्या बरकतीचा महाउपाय. हा एक असा उपाय जो आहे ज्यास तुम्ही कराल तर तुमच्या घराची भरभराट होईल, प्रगती सुद्धा होईल. तुमच्या घरावर मानत चला की कोणताही असा दोष आहे, नकारात्मक शक्ती आहे ज्याच्या कारणामुळे तुमच्या घराचे वातावरण फारसे चांगले राहत नाही, तर ती नकारात्मक शक्ती तुमच्या घरातून निघून जाईल. तर भक्त पहा, पूर्ण आठवडाभर होतं काय की तुम्ही बाहेर जाता, तुमच्या घरातील सदस्य बाहेर जातात आणि जेव्हा ते घरी परततात तेव्हा काही अदृश्य नकारात्मक शक्तींना आपल्यासोबत घेऊन येतात, ज्याच्या कारणामुळे तुमच्या घराचे वातावरण बिघडून जाते. आणि तुम्ही इच्छित आहात की या नकारात्मक शक्ती तुमच्या घरातून कायमच्या निघून जाव्या, तर तुम्ही प्रत्येक शनिवारी सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक राईच्या तेलाचा मातीचा दिवा प्रज्वलित करा. हा दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला फक्त एक काळी मिरी टाकायची आहे. ही काळी मिरी टाकण्यापूर्वी तुम्हाला फक्त एवढंच बोलायचं आहे, ओम शन शनिश्चराय नमः, जय शनिदेवाचा हा मंत्र एवढंच तुम्हाला बोलायचं आहे. आणि मानून चला की लाभ पूर्ण आठवडाभर तुम्हाला शनी महाराजांची कृपा तुमच्या घरावर बनून राहील. दर आठवड्याला तुम्ही लोक जर हा उपाय करता तर मानून चला तुमचे घर कायम शनिदेवांच्या कृपेच्या छत्रछायेत बनून राहील. तिसरा उपाय आहे शनी दोषापासून मुक्ती मिळविण्याचा महाउपाय. फक्त जर तुम्ही इच्छित आहात की शनी दोषापासून तुम्हाला मुक्ती मिळून जावी, जसे की मानून चला की तुमची शनीची साडेसाती सुरू आहे, शनीची कुदृष्टी चालू आहे, तर तुम्हाला करायचं काय आहे तर पहा, शनि दोषापासून मुक्ती तर मिळू शकत नाही, पण हा या एका गोष्टीला मात्र समजून घ्या की शनि दोषाच्या प्रकोपाला मात्र नक्कीच कमी केले जाऊ शकते. ही गोष्ट कायम ध्यानात ठेवा. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की शनि दोषापासून कोणीही मुक्ती मिळवू शकत नाही. जर कोणा व्यक्तीची साडेसाती सुरू आहे, कोणा व्यक्तीची शनीची ढय्यास पीडा सुरू आहे, तर त्या व्यक्तीस हे झेलावंच लागतं. परंतु जर तुम्ही इच्छा करता की त्याच्या प्रकोपाला समाप्त करू शकता, तर आता तुम्ही ते संपू इच्छिता, तर तुम्हाला करायचं काय आहे की जोपर्यंत तुमची साडेसाती सुरू आहे तर तुम्ही एक काळे कापड घ्या, त्या कापडामध्ये 51 मिरीचे दाणे भरून घ्या. 51 म्हणजे 51 मिरीसोबत 1 रुपये ठेवून द्या. या 1 रुपयात 10 रुपयाची नोट असली तरी चालेल, 1 रुपयाचा सिक्का असला तरी चालेल. त्यानंतर या कापडास पोटलीप्रमाणे गुंडाळून ठेवा, त्यास धागाने बांधून घ्या. दर शनिवारी लाल धागा घेऊन ते बांधू शकता. दर शनिवारी शनी मंदिरात सूर्यास्तानंतर जायचं आहे आणि या पोटलीस कोणत्याही गरीब व्यक्तीस दान स्वरूपात द्यायचं आहे. जर तुम्ही दर शनिवारी असे करण्यास सुरुवात कराल तर तुमच्या जीवनातील जो शनिदोषाचा दोष आहे त्याचा प्रकोप जवळजवळ अगदी नसल्याच्या बरोबरीचा होऊन जाईल. आणि जर कोणी व्यक्ती तुम्हाला हे सांगतो की शनिदोष समाप्त केला जाऊ शकतो, तर तो खोटं बोलत आहे. भक्त हो, आपल्या धर्मशास्त्रामध्ये कोणता असा उपायच नाही की शनी दोषाला समाप्त केली जाऊ शकेल. तर आपले हे चॅनल आहे, तुम्हाला तीच माहिती देते जी एकदम सटीक माहिती आहे. मी तुम्हाला कधी कोणत्या शंका कुशंकेत ठेवणार नाही. मी प्रयत्न करेन की ज्याने तुमचे बरे होऊ शकेल, परंतु तुम्हाला विनंती आहे या चॅनलला मात्र विसरू नका. आता चौथा उपाय सांगते. धंदा व्यापार तो जो तुमचा चालू आहे त्याच्यात प्रगती व्हावी, तर त्यासाठी महा उपाय. तर पहा, जर तुमचा व्यापार ठप्पच पडलेला आहे, तुमचा व्यापार धंदा चालतच नाही, तर भक्तो त्याची खूप सारे कारणे असू शकतात. होऊ शकतं की तुमच्या व्यापारावर कोणीतरी नजर लावली असेल, होऊ शकतं की तुमच्या व्यापारावर कोणता दोष लागला असेल, त्याच्या कारणामुळे तुमचा व्यापार ठप्पच पडलेला असेल आणि तुम्ही इच्छिता की तुमचा व्यापार सुरळीत चालू लागावा. तर तुम्हाला करावं का लागेल? खूपच साधा सरळ उपाय आहे, मी तुम्हाला आता सांगण्यात जात आहे. खूपच ध्यान देऊ नका भक्त हो. तर पहा, तुम्हाला बस एवढंच करायचं आहे, कोणत्याही शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरात गेल्याच्या नंतर सर्वात प्रथम एक राईच्या तेलाचा असा मातीचा दिवा प्रज्वलित करा. हा जो दिवा प्रज्वलित कराल, ध्यानात ठेवा, त्यामध्ये तुम्ही एका काळी मिरीचा दाणा टाकायचा आहे आणि हे तुम्हाला शनी महाराजांसमोर करायचं आहे. आता तेथून थोडे लांब व्हा आणि शनी महाराजांच्या दृष्टीसमोर उभे राहून तुम्हाला एक काळे कापड घ्यायचं आहे. त्या कापडावरती तुम्हाला एक मुठभर मिरीचे दाणे ठेवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचा एक असा सिक्का ठेवायचा आहे, जो कट लागलेला, घासलेला अथवा बेंड झालेला नसावा, म्हणजे पूर्णपणे चांगला असला पाहिजे एकदम. तर असा 1 रुपयाचा सिक्का ठेवा, त्यासोबत 11 लवंग ठेवा. आता या कापडाची तुम्ही एक पोटली बनवून घ्या आणि या उपायास तुम्ही शनिवारी सूर्यास्तानंतर करायचा आहे आणि या पोटलीस तुम्ही शनी महाराजांच्या चरणांपाशी स्पर्श करून त्वरितच त्या पोटलीस घेऊन तिथून तुम्ही थेट आपल्या दुकानात, व्यापाराच्या ठिकाणी जिथे तुम्ही काम करता, घेण्या देण्याचा व्यवहार करता तेथे जाऊन या पोटलीस स्वच्छ ठिकाणी जागी ठेवून द्या. बस एवढाच उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, उपाय जर तुम्ही केला तर तुमचा बंद पडलेला व्यापार शनी महाराजांच्या कृपेने सुरळीत चालू लागेल. हा आजचा नव्हे तर प्राचीन काळाच्या वेळेतील हा महाउपाय आहे. तर फक्त जो तुमच्या जीवनामध्ये बरकत आणू शकतो आणि तुमच्या व्यापारास पुन्हा सुरळीत करू शकतो. तर त्वरितच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा जय शनिदेव महाराज. आता जो उपाय तुम्हाला सांगण्यात जात आहे तो आहे रोगमुक्तीचा महाउपाय. जर तुमच्या घरी कोणी व्यक्ती खूपच सतत आजारी राहत असेल, तो आपला उपचार करून थकून गेलेला असेल आणि तो इच्छितो की त्याला लवकर बरे वाटावे, तर हा उपाय तुम्ही त्या व्यक्तीकडून जरूर करून घ्या आणि तो व्यक्ती अगदी लवकर ठीक होईल. हा उपाय वारंवार 5 शनिवारपर्यंत करायचा आहे. 5 शनिवारच्या नंतर तो रोगी व्यक्ती शनी महाराजांच्या कृपेने अगदी व्यवस्थित ठीक होईल. आता हा उपाय करायचा कसा, तर पहा जरा ध्यानपूर्वक समजून घ्या भक्तो. तर पहा, हा उपाय दिवसाही केला जाऊ शकतो, रात्रीच्या वेळीही केला जाऊ शकतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 काळी मिरीचे दाणे घ्यायचे आहे. तुमच्या घरात जो पण व्यक्ती रोगी आहे त्याच्या उजव्या हाताच्या मुठीत या 11 मिरीचे दाणे घ्यायचे आहे आणि त्याच्या डाव्या हातात 7 चपात्या घ्यायच्या आहेत. आता त्या व्यक्तीला सांगा की त्या मिरीच्या दाण्यांना आपल्या डोक्यावरून डावीकडून उजवीकडे लेफ्ट टू राईट 7 वेळा मुठीला काळी मिरी जी आहे ते फिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वारून घेतल्याच्या नंतर या मिरीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दिशेने बाजूला कुठेही फेकून द्या बाहेरच्या साईडने आणि 7 चपात्यांना कोणत्याही कुत्र्यास खायला द्यायचे आहेत. हा उपाय 5 शनिवारपर्यंत करा. तो सतत आजारी राहणारा रोगी व्यक्ती 5 शनिवारच्या नंतर अगदी व्यवस्थित बरा होईल आणि तोही भगवान श्री शनिदेवांच्या कृपा आशीर्वादाने. तर भक्तो, हे काही असे उपाय होते जे तुमच्या विस्कळीत जीवनाला बदलून ठेवू शकतात. आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.